आजच्या या व्हिडिओमध्ये 12 गोष्टी पुरुषांसाठी ज्यामुळे ते स्वतःला आणखी स्ट्रॉंग, आणखी मजबूत बनवू शकतील, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकतील आणि समाजात वावरताना त्यांच्यामध्ये आत्मविश्वास असेल, अशा 12 गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कोणाला काहीही घेणं देणं नसतं, त्यामुळे मेहनत घ्या. तुम्ही कुठल्या परिस्थितीत आहात, कशा परिस्थितीत जगत आहात याच्याशी कुणाला काहीही घेणं देणं नसतं. तुमच्याकडे पैसा आहे की नाही, तुम्ही श्रीमंत आहात का गरीब आहात, तुम्ही रोजचा दिवस कसा जगत आहात याचं कुणालाही काहीही पडलेलं नसतं. त्यामुळे आपल्या आयुष्यात आपण जे काही करतो, जे काही मिळवतो ते आपल्या स्वतःसाठी असायला हवं. प्रचंड मेहनत घ्या आणि असे यश मिळवा की लोकांनी आवर्जून विचारायला हवं, मागे वळून बघायला हवं. जेव्हा तुमची परिस्थिती खराब असते तेव्हा लोक तुमच्याकडे वळून देखील बघत नाहीत. तुम्ही कसे आहात, काय करत आहात याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं. पण या उलट जर तुम्ही यशस्वी झालात, तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही काही मिळवलं तर तुम्हाला न विचारणारे लोकसुद्धा विचारायला येतील. लोकांच्या नादी लागू नका, स्वतःवर मेहनत घ्या, स्वतःसाठी मेहनत घ्या आणि यश मिळवा. नंबर 2, जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी काय चांगलं आहे हे करायला जातात त्यावेळेस बऱ्याच लोकांना त्या गोष्टीचा त्रास होतो, लोक जळतात. आजकालची आजूबाजूची परिस्थिती पाहता स्वार्थी, मतलबी आणि संधी साधू लोक आपल्या बाजूला असतात. ते आपल्याला नको असलेल्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवतात, जेणेकरून आपण त्यांच्या पुढे जाऊ नये किंवा काही वेगळं करू नये. आणि या अशा मानसिकतेच्या लोकांना त्रास होतो जेव्हा तुम्ही स्वतःसाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत, स्वतःच्या फायद्याच्या आहेत त्या करतात त्यावेळेस. त्यामुळे आपल्या आजूबाजूला नेहमी आपलं हित कशात आहे हे जाणणारे आणि आपल्या चांगल्या गोष्टींमध्ये आपली साथ देणारे लोक आपल्या आजूबाजूला असायला हवेत. नंबर 3, लोक तुमच्याकडे तोपर्यंत दुर्लक्ष करतात जोपर्यंत त्यांना तुमची गरज पडत नाही. हा माणसाचा स्वभाव आहे. जोपर्यंत कोणाला गरज पडत नाही तोपर्यंत समोरचा तुम्हाला विचारणार नाही, तुमच्याकडे दुर्लक्ष करेल. पण ज्या दिवशी समोरच्याला तुमची गरज पडेल, तुमच्याकडून त्याचं काहीतरी काम निघेल, पूर्ण होईल, तुम्ही त्याच्या फायद्याचे असाल, त्या दिवशी तो तुम्हाला विचारायला येईल, तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. कारण जमाना, काळ हा गरजेचा आहे. गरज असेल तरच लोक विचारतात आणि गरज संपली की विसरून जातात. नंबर 4, जेव्हा तुम्ही हे ठरवता की यापुढे कुणाचीही काळजी करायची नाही किंवा कोण काय म्हणेल याचा विचार करायचा नाही, त्यावेळेस गोष्टी आपोआप सुधारायला सुरुवात होते.
तुम्हाला तुमची खरंच प्रगती करायची असेल, पुढे जायचं असेल तर तुम्हाला ही गोष्ट करता यायला हवी. कोण काय म्हणेल, आपल्याबद्दल कोण काय विचार करतो याच्याशी तुम्हाला काहीही घेणं देणं असायला नको. जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने लोकांचा विचार करणं सोडून देतात आणि यापुढे जे काही करायचं आहे ते मी स्वतः करणार आहे, कोणी काहीही म्हटलं तरीही, या विचाराने जेव्हा तुम्ही गोष्टी करायला सुरुवात करतात त्यावेळेस तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तुमच्या आजूबाजूला सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने आणि आपोआप सुरळीत व्हायला सुरुवात होतात. आजूबाजूच्या लोकांचा विचार, कोण काय म्हणेल, नातेवाईक, मित्र, सगळ्यांच्या मनाचा विचार करून जेव्हा तुम्ही निर्णय घेण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तुम्ही गोंधळून जाता आणि तुमच्याकडून कुठलंच काम होत नाही. गोष्टी आणखी गुंतागुंतीच्या होत जातात. त्यामुळे जेव्हा तुम्ही सगळं मागे सोडून काम करायला सुरुवात करतात त्यावेळेस गोष्टी आपोआप सुरळीत होतात. नंबर 5, ज्या गोष्टींनी तुमच्या हृदयाला ठेस लागते, मनाला ठेस लागते, त्याच गोष्टी तुमचे डोळे उघडतात. जसं की आपल्याच माणसांनी विश्वासघात केल्याशिवाय आपले डोळे उघडत नाहीत. विश्वास ठेवताना समोरचा माणूस कितीही जवळचा असला तरीही पारखल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवायचा नाही, हा धडा आपल्याला मिळतो. आणि आपल्या आयुष्यात आपल्याला दुखावणारी, आपल्या मनाला लागेल अशा गोष्टी करणारी बहुतेक वेळा जवळची माणसे असतात. अनोळखी किंवा बाहेरच्या माणसांशी आपला काहीही संबंध नसतो. त्यामुळे अशा लोकांनी आपल्याला दुखावण्याचा प्रश्नच येत नाही. आपल्याला दुखावणारे, आपले डोळे उघडणारे हे आपलेच लोक असतात. नंबर 6, काही काही वेळेस तुम्हाला लोकांमध्ये चांगलं शोधण्यापेक्षा लोक तुम्हाला काय दाखवतात हे बघणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस आपण एखाद्याच्या बोलण्यात किंवा एखाद्याच्या दिसण्यात किंवा व्यक्तिमत्वाच्या प्रभावाखाली येऊन समोरचा नेमका कसा आहे याचा विचार करत नाही. आपल्या मनावर त्याचा इतका प्रभाव पडलेला असतो की समोरचा आपल्याला जसा दिसतो आहे तसाच तो आतून आहे का की काही वेगळा आहे याचा विचार आपण करत नाही. आणि आपल्याला जर सगळ्याच लोकांमध्ये चांगलं शोधण्याची सवय असेल तर अशा वेळेस ही गोष्ट आपल्यासाठी घातक ठरते. कारण बऱ्याच वेळेस लोक जसे आहेत तसे ते आतून नसतात. आतून एक आणि बाहेरून एक असेही काही लोक असतात आणि त्यावेळेस आपली फसवणूक होते. म्हणून बऱ्याच वेळेस लोकांच्या चांगुलपणाचा विचार करण्याऐवजी किंवा लोकांमध्ये चांगले शोधण्याऐवजी लोक आपल्याला काय दाखवतात किंवा आपल्यासमोर ते कसे वागतात याकडे लक्ष देणं फार गरजेचं ठरतं.
नंबर 7, काही काही वेळेस लोक तुम्हाला सपोर्ट करत नाहीत, कारण त्यांना भीती असते भविष्यात तुम्ही काहीतरी मोठं कराल याची. एकंदरीत काय तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्ती आपल्याशी स्पर्धा करत असतात. बऱ्याच लोकांच्या मनात आपल्यासोबत स्पर्धा चालू असते. त्यांना आपल्याला त्यांच्या पुढे जाऊ द्यायचं नसतं. म्हणून बऱ्याच वेळेस आपल्या जवळचे लोक आपल्याला एखाद्या गोष्टीत सपोर्ट करत नाहीत, साथ देत नाहीत, कारण त्यांना भीती असते ही व्यक्ती आपल्या पुढे निघून गेली आणि आपण मागे पडलो तर याची. या भीतीपोटी बरेच जण आपल्याला सपोर्ट करत नाहीत आणि अशा वेळेस आपणही कुणाच्या आधाराची किंवा सपोर्टची वाट न पाहता आपलं काम चालू ठेवायला हवं. नंबर 8, या जीवनात लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, निराश करतील, दिलेली वचनं मोडतील. म्हणून तुम्ही इतरांकडून अपेक्षा कमी ठेवायला हव्यात आणि स्वतःवर विश्वास जास्त ठेवायला हवा. ज्या व्यक्तीचा स्वतःवर ठाम विश्वास आहे, मग परिस्थिती कितीही वाईट असो किंवा आजूबाजूला विरोधात असणारे कितीही लोक असो, तरीही त्या व्यक्तीला कोणीही रोखू शकत नाही, अडवू शकत नाही. पण या उलट जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल, स्वतःवर विश्वास नसेल, तुम्ही तुमच्या कामासाठी इतरांवर अवलंबून राहत असाल, इतरांकडून अपेक्षा ठेवत असाल, तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. आयुष्यात काहीही झालं तरी स्वतःवरचा विश्वास कायम असू द्या, तोच तुम्हाला सगळ्या संकटातून आणि अडचणीतून मार्ग काढायला पुरेसा ठरतो. नंबर 9, चांगली व्यक्ती होण्याचा प्रयत्न करा, पण आपण चांगले आहोत हे सिद्ध करण्यात वेळ वाया घालवू नका. कारण तुम्ही कितीही चांगले असाल किंवा तुमच्यात कितीही चांगुलपणा असेल तरीही लोक त्यांच्या सोयीनुसार तुमच्या स्वभावाचा, तुमच्या वागण्याचा अर्थ लावत जातील. त्यामुळे आपला चांगुलपणा आपल्याजवळ आणि आपण जे काम करत आहोत ते देखील तसेच चालू ठेवायचं. लोकांसमोर स्वतःला सिद्ध करण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. नंबर 10, स्वतःला कायम आठवण करून द्या, जर हे काम सोपं असेल तर प्रत्येकजण हे करेल. जर एखादी गोष्ट खूप लवकर होणारी असेल किंवा तुमच्याकडून ती खूप सहज होत आहे, त्यासाठी तुम्हाला विशेष असे कष्ट घ्यावे लागत नाहीत, तर लक्षात ठेवा तीच गोष्ट लोकांनी तुमच्या अगोदर केलेली असेल. कारण बऱ्याच वेळेस आपण त्याच गोष्टी करतो ज्या इतरांनी केलेल्या आहेत आणि म्हणूनच आपण सामान्य म्हणून राहतो. आपण वेगळे दिसण्यासाठी इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागतं, तेव्हाच आपण इतरांमध्ये वेगळे दिसू शकतो.
नंबर 11, जर तुमच्यासाठी एखादी गोष्ट महत्त्वाची असेल तर तुम्ही त्यावर मार्ग शोधतात आणि जर तुमच्यासाठी ती महत्त्वाची नसेल तर तुम्ही ती न करण्याची कारणे शोधतात. सगळा खेळ गरजेचा असतो. तुम्हाला एखाद्या गोष्टीची किती गरज आहे किंवा तुमच्यासाठी ती किती महत्त्वाची आहे, मग ती गोष्ट वस्तू असो किंवा व्यक्ती असो, तुमच्यासाठी ती गरजेची असेल तर तुम्ही ती स्वतःपासून दूर होऊ देत नाही. मग त्यासाठी तुम्ही वाटेल ते पर्याय शोधतात, त्यावर मार्ग काढतात. आणि जर तुमच्यासाठी ती महत्त्वाची नसेल, त्या व्यक्तीच्या किंवा वस्तूच्या असण्याने किंवा नसण्याने तुम्हाला काहीही फरक पडत नसेल तर तुम्ही त्यावर मार्ग काढत नाही, तर त्यावर काम न करण्याची कारणे शोधतात. नंबर 12, जर ते तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतील की ते तुमच्याशिवाय जगू शकतात तर त्यांना तसं करण्यास मदत करा. कारण जगातलं सगळ्यात फसवणारं वाक्य म्हणजे मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आणि प्रत्येकजण आपलं आपलं आयुष्य जगत असतो, कोणीही कोणावर अवलंबून राहत नाही आणि म्हणून आपण देखील भावनिकदृष्ट्या कोणामध्ये अडकून पडता कामा नये. जर समोरचा तुम्हाला असं दाखवतो की तुमच्याशिवाय तो जगू शकतो, त्याला त्याच्या आयुष्यात तुमची काहीही गरज नाही, तुमच्याशिवाय त्याचं काहीही अडत नाही, तर अशा वेळेस त्या व्यक्तीचा जास्त विचार करू नका. तो तुमच्याशिवाय जगत असेल तर त्याला तसंच जगू द्या. उलट तुम्ही त्याला मदत करा त्याच्यापासून लांब जाऊन. फार काळ भावनिकदृष्ट्या इतरांमध्ये अडकून पडलो तर आपली भावनिकदृष्ट्या आणि व्यावहारिकदृष्ट्या हानी होते. या सगळ्या गोष्टी फक्त पुरुषांसाठीच होत्या असं नाही. आपलं रोजचं आयुष्य जगताना आपल्या सगळ्यांसाठीच या गोष्टी लागू होतात. आपण सगळेच हे विचार अंमलात आणू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.